तर नमस्कार मित्रांनो, मी Sagan lande आपल्या युट्यूब चॅनलवरती मनापासून सर स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या पाठीमागे पाहू शकतात रानभाजी मेळावा, म्हणजे जंगलामध्ये जेवढे वनस्पती वगैरे चायाचा बार असं म्हणजे जेवढ्या वनस्पती आहेत, तेवढ्यांची ज्या वनस्पतीपासून भाजी बनवतात तेवढा आपल्याला पाठीमागे स्टॉल लागलेला दिसतो. तो आपण संपूर्ण व्हिडिओ मध्ये बघणार आहे. ते आधी चॅनलवरती नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि ह्या रानभाजीचा असा महत्व आहे का महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाणेघाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रानभाजी मेळावा भरलेला जातो. आणि मग आपण तिथला स्टॉल बघणार आहेत, ते कसं लावले जातात ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. पहिला स्टॉल बघणार आहेत मित्रांनो, आणि आपण बघूया चहा मित्र, चहा म्हणजे आयुर्वेदिक आहे का कसे चहा?
हा गुळाचा हा आयुर्वेदिक चहा आहे.
आणि त्याच्यामध्ये काय काय वापरतात चहामध्ये तुम्ही?
एक गवती कावळचं एक चहा आहे, हा गवती चहा आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही गवती कावळी, ही कुठे भेटते ही गवती कावळी?
ती जमिनीमध्ये खोदून काढायला लागते.
म्हणजे जमिनीमध्ये आतमध्ये.
हो.
अजून काय आहे तुमच्यामध्ये? फक्त चहाच आहे का?
हा, चहा.
आणि या दुसरं काही नाही का याच्यामध्ये वापरते तुम्ही चहामध्ये?
चहामध्ये फक्त ते आणि चहा पावडर नाही का, आणि याच्यामध्ये हे याचा सेपरेट चहा आहे, गवती चहा आहे.
म्हणजे हा कुठं हा जंगलात भेटतो का रानामध्ये?
हा, तू लावलं लावलं तरी येते.
चांगलं. आणि खूप असं हा जंगलामधलाच आहे, म्हणजे याला काय म्हणतात?
गवती चहा.
हा गवतीच्या, म्हणजे आपल्याला जंगलामध्ये कुठे भेटू शकतो असं गवतीच्या. चला मित्रांनो, आपण आता दुसरा स्टॉल बघणार आहे.
पेरूचा चहा बघ ना.
ए चालेल तू.
काय घेऊन आलं काय? हा?
हे काय आहे दादा?
खुरासणी, खुरासणी.
ते म्हणतात.
हे बघा म्हणजे घरगुती आहेत का आपले?
हे ना टेस्टिंग नाही द्या. घरगुती, घरगुती आहेत. घरगुती आम्ही घरी स्वतःच पिकवतो. जे आम्ही ते आपलं स्लोगनच आहे बघा.
फक्त पॅक केले त्यांनी.
हा,
मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, यांनी कुरासनी म्हणून यांनी घरगुतीच म्हणजे तयार करून पॅकेट आणलेले आहेत. ते कसं पॅकेट आहे?
हे 50 रुपयाला पॅकेट आहे, पावशेरचं पॅकेट आहे हे.
हे 50 रुपयाला पॅकेट आहे, म्हणजे पूर्ण गावरान कुरासनी आहे.
पावशेर गावरान आहे, गावरान सेंद्रिय टोटल याच्यामध्ये.
हे बघा तुम्ही अशा प्रकारे. आणि हे
शिवलेले आमचे ते साबळे गुरुजी आहेत, नंदू आपले हे
दादा
हा खवा आहे सर,
दत्ता.
हा
गिर गायच्या दुधापासून बनवलेला आहे खवा.
म्हणजे देशी गाय बसून.
देशी, देशी गायपासून देशी.
हो, देशी गायपासून.
आणि चला मग आपण पुढचा स्टॉल बघणार आहे. दादा, तुम्ही काय आणले?
कोंबडं मटण आणलंय. कोंबडं मटण, भाकर, भात, अंडा भुर्जी, भजी आणि चहा.
मित्रांनो, अशा प्रकारे दादांनी गावरान कोंबड्याचं चिकन वगैरे आणलेले. आणि हे कसले?
भजी, बटाटा भजी, भुर्जी, अंडा भुर्जी.
आणि हे बुर्जी. आणि हे पाव म्हणजे अशा प्रकारे आणलेले आहेत. आणि कशी प्लेट आहे ती?
ही 40ला आहे, 250ला आहे, 250.
चिकनची प्लेट मित्रांनो 250 रुपये आले. आणि ही
हे अंडा भुर्जी 40ला आहे, 40ला.
अंडा बुर्जी आणि दोन पाव म्हणजे 40 रुपये. आणि बटाटा भजी अशा प्रकारे 25ला.
25ला आहे, 25. हा, कॉफी 10.
धन्यवाद मित्रा. चला मग पुढच्या स्टॉलला आपण बघणार आहेत त्याने काय काय आणले. ताई, कसं?
200 रुपये प्लेट चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी. आणि हे?
कालवण आहे, भाकर आणि चिकनचं कालवण, भाकरी आणि भात.
म्हणजे चिकन म्हणजे गावरान का आपला?
नाही, गावठी नाही, बॉयलर.
गावठी. बरं ठीक आहे. आणि इकडं?
कोशिंबीर, भाकर.
आणि बिर्याणी एक एक अशी कोशिंबीर यांच्या बरोबर. धन्यवाद ताई. चला मग आपण पुढच्या स्टॉलला आलेले आहे मित्रांनो. दादा, तुम्ही काय काय आणलेले स्टॉल साठी?
काळूबाई वनधन केंद्राच्या माध्यमातून अमरकंद आहेत, अश्वगंधा मूळ आहे ओरिजिनल, शतावरी मूळ आहे, गुळवेल आहे, अक्की पण आहे, पावडर पण आहे गुळवेलची. त्याचबरोबर शतावरी पावडर आहे, आंबे हळद आहे, दातासाठी आयुर्वेदिक मंजन आहे, त्वचा रोगासाठी स्वतः बनवलेलं तेल आहे काळूबाई वनधन केंद्राच्या माध्यमातून. हाडसांदा पावडर आहे, गुळवेल पावडर आहे,
गुळवेल पावडर आहे ना?
रक्तरोहिडाची पावडर आहे.
तर मित्रांनो, इतकं सगळे आयुर्वेदिक म्हणजे पावडर बनवून आलेले, म्हणजे जंगलातील जे वनस्पती आहे ना त्यांच्यापासून भरपूर अशी पावडर वगैरे बनवून आणलेले ते तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे कंद वगैरे पण आहेत. आणि हे कसले दादा?
अश्वगंधा वनस्पतीचं मूळ आहे.
हे मुळात अश्वगंध.
अश्वगंधा तब्येतीसाठी, पौरुषत्वासाठी ते उपयोगी आहे.
आणि हे पुढचं?
ज्येष्ठ मध आहे, खोकला दमा याच्यावरती उपयोगी जंगली लाकूड आहे.
आणि सगळं असं म्हणलं काय सगळे पावडर वगैरे तयार करून आणलेले ते सगळे म्हणजे जंगलातून जी वनस्पती आहे त्याची बुकटा करून ते बनवले जातात.
औषधी वनस्पती.
त्यांना म्हणजे तुम्ही कुठून आणले? जंगलातूनच आणले ना?
हो.
चला मित्र, आपण दुसरा स्टॉल बघणार आहेत. तर आपण भाजीच्या स्टॉल पाशी पोहोचलेले मित्रांनो. ताई, कसली भाजी?
ती कवल्याची भाजी दादा.
ही कवलीची भाजी आहे, ही म्हणजे बनवायला कशी बनवतात?
बनवायला ती धुवून घ्यायची स्वच्छ आणि मग कांदा, लसूण आणि मीठ वगैरे टाकायचं, लाल तिखट हळद टाकून मेथीची भाजी बनवतो तशी बनवून घ्यायची, वाफून घ्यायची, शिजून घ्यायला लागते चांगली.
आणि ही पण
ती पण कैल्याचीच आहे.
आणि हे?
तो चाव्याचा भार आहे.
हा, चाव्याचा बारे.
तो चाव्याचा बार आधी उकळून घ्यायला लागतो, तो चोळायला लागतो, वेगवेगळा करावा लागतं, निवडून घ्यायचं स्वच्छ आणि मग उकळून घ्यायचा. उकळून घेतला की मग तो पिळून घ्यायचा स्वच्छ आणि मग कांदा ते टाकून बनवायचं.
ही कसली भाजी?
ती कुरडूची भाजी.
मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळ्या भाज्या आहेत आणि खुरासणी पण आणलेली आहेत बघा.
आणि ही आळू.
आणि इकडं खेकडी पण आणलेल्या आहेत मित्रांनो.
खेकडी आहे.
चला आपण नेक्स्ट स्टॉल कडे येऊ. इथे सगळे कोणत्या कंपनीचा माल आहे?
प्रियांश अमृत ज्यूस.
हे वेगळेच आहे आपले, म्हणजे आयुर्वेदिकच नाही सगळा, केमिकल वगैरे याच्यात काय नसेल, Not chemical.
आयुर्वेदिकच आहे, not chemical. सगळ्या पाया डोक्याच्या केसापासून तर पायाच्या
सगळे म्हणजे कॉलगेट वगैरे सगळं म्हणजे इथं सगळं आयुर्वेदिक आहे, म्हणजे केमिकल याच्यात वापरलं नाही जात. म्हणजे
पूर्णपणे.
हे बघू शकता मित्रांनो. स्टॉल दाखव, स्टॉल दाखव नाही पूर्ण असं. हे कसले मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे काटे कोंबाळे म्हणजे हे आपल्याला जंगलातच भेटू शकतात, दुसरीकडे नाही. आणि चाव्याचा बार पण आहे, तुम्ही पाहू शकता चाव्याचा बार. हे कसले चाव्याचा बार?
20 20.
हा, 20 रुपयाला एक पिशवीमध्ये एवढा आहे. आणि ही कोणती भाजी आहे?
चावीची आळूची.
ही आळूची भाजी आहे आपली.
आणि रानातूनच आणलेली, पण ती पण रानातूनच आणलेली.
हा, ही पण जंगलातून आणलेली आहे. आणि तुम्ही इकडे समोरच पाहू शकतात. हे कसले तुम्ही पाहू शकता, करवंदाचं पण लोणचं बनवलं जातं मित्रांनो आपल्या म्हणजे इकडे याच्यामध्ये रानभाजीमध्ये आपल्या करवंदाचं लोणचं भेटलेले बघा, पाहू शकतात. आणि ही बरणी केवढ्याला जाईल?
150.
ही 150 रुपयाला बरणी. आणि चाव्याचा बार पण आहे. स्टॉप कर, स्टॉप कर जरा 2 मिनिटं, स्टॉप कर.
किमान या गर्दीमध्ये तरी.
पुढची
200 300 350.
थांबा जरा. नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो नाणेघाटवरती. नाणेघाटवरती आपल्याला भेटलेले मुलगी मध्ये माझी मुलगी मध्ये कविता ती बुरकुंडे झालेली, बुरकुंडे झालेली. मग आता ते आज ते मग ते घ्यायला आलेले आहेत.
चायचा बार घेतीये.
अजून काय काय घ्यायचे?
इथे खाद्य संस्कृती चं दर्शन आज आपण पाहतोय आणि याच्यामध्ये मी सगळ्यात सुरुवातीला एंट्रीलाच आल्यानंतर पाहिलंय की चायाचा बार आहे आणि
घरगावचे उपसरपंच आदरणीय नाही आम्ही करत आहोत.
बघा मित्रांनो, आपण आलेले आहेत आता, म्हणजे आपल्याला भेटलेले आहेत खेकडा.
खरं तर आपली उपस्थिती ही प्रार्थनीय आहे आणि आपण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा या
हे बघा, पिंजऱ्यामध्ये टाकून आणले आणि या माशांचं जाळ आहे.
आदिवासी रानभाजी महोत्सवाच्या वतीनं आपला मनाशी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आणि इकडं असं भरपूर असं आयुर्वेदिक आहे बघा.
कोकरेश्वर कारखाना संचालक आदरणीय भांगे साहेब, आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
इकडं सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. आणि हे बघा, एवढी अशी भरपूर अशी काही
बऱ्याचशा मान्यवरांची या ठिकाणी नावं घेतली, परंतु बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले नाहीत.
मध्ये मध्ये
तरी एक कार्यक्रमामध्ये
तुम्हाला यायचं होतं पण
हे कसले भाजी?
ते मूळव्याधीसाठी.
हा,
मूळव्याधवर आहे.
हे मुळ्याद्वारचे. आणि हे इकडचा
ते मूळव्याधीसाठीच आहे.
हे पण ना. आणि हे
हे सोरायसिस, स्किनचे आजार, आपले त्वचारोग.
किंचा आजार, मग ते कसा भाव आहे?
हे काढा उकळून प्यायचा.
उकडून या सगळ्या उकडून प्यायचे का एवढा?
हा, ते उकळून प्यायचं आहे. या पावडर कोमट पाण्यातून घ्यायचे. डायबिटीससाठी आहे, गॅससाठी आहे, पचनक्रिया, ज्येष्ठमध आहे, खोकला, दमा वगैरे लागला.
हे काय गुळवेल?
हे मिरचीचे वेल आहे, ते सुजीसाठी. मिरचीचे वेल सुजीवर.
आणि ते
हे अमरकंद आहे.
आणि पुढचं ते करतात ते सगळे अमरकंदीत का?
हे अमरकंद आहे. तुम्ही जरा थांबा 5 मिनिटं. Thank you.
एका सदाबहार नृत्यविष्कार या मुलांनी सादर केला. मी नेहमी म्हणत असतो की रान आदिवासी मुलं ही रान फुलांसारखी असतात. त्यांना काळी कसदार जमीन दिली, चांगला सूर्यप्रकाश दिला, चांगलं खतपाणी दिलं तर ती अशी फुलतात, अशी फुलतात. पुण्या मुंबईसारख्या.